कवठेमहाकाळ नगरपंचायतीच्या वार्ड क्रमांक आठच्या विकासासाठी अशोक तात्या भगवान पाटील सज्ज. कवठेमहाकाळ नगरपंचायत पंचवार्षिक निवडणूक दोन हजार बावीस साठी अशोक तात्या भगवान पाटील हे प्रभाग क्रमांक आठ मधून नगरपंचायत निवडणूक लढवत आहेत. त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे गोरगरिबांचा घरकुलसारखा मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी तसेच वार्ड क्रमांक आठ मधील विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी तसेच आठवडा बाजारमध्ये वाहतुकीची कोंडी निर्माण होते त्यासाठी मी प्रयत्न करेल, यासाठी त्यांची उमेदवारी आहे. अशोक तात्या भगवान पाटील प्रसारमाध्यमांशी बोलताना काय काय म्हणतात ते आपण सविस्तर पाहूया.
मी अशोक भगवान पाटील, कवठेमहांकाळ नगरपंचायत निवडणूक दोन हजार एकवीस बावीस यासाठी प्रभाग क्रमांक आठमधून माझी उमेदवारी शेतकरी विकास आघाडीमार्फत झालेली आहे. मी त्या शेतकरी विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे. मला माननीय अजितरावजी घोरपडे सरकार, त्याचबरोबर संजय काका पाटील, त्याचबरोबर अनिताताई सगरे आणि गजानन कोठावळे यांच्यामार्फत आणि या गा प्रभागामधील सर्व मतदार बंधू भगिनींनी एक चांगला उमेदवार म्हणून मला त्याची उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर मी या प्रभागामध्ये सुरुवातीला नगरपंचायतमध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून होतो, परंतु स्वीकृत नगरसेवक असताना मला या प्रभागामध्ये अगोदरच्या नगरसेवकांनी काही काम न करू दिल्यामुळे मला इथं काम करता आलं नाही आणि या प्रभागामधील भरपूर कामं शिल्लक राहिलेली आहेत. या प्रभागातील प्रामुख्यानं काम म्हणजे पाण्याची व्यवस्था, गटारीची व्यवस्था, लाईट आणि स्वच्छता. आणि पाण्याच्या व्यवस्थेमध्ये प्रभागामध्ये ज्या आडामधून पाण्याची व्यवस्था संपूर्ण वार्डाला झालेली आहे ती पूर्णपणे चांगल्या पद्धतीचा पद्धतीनं करण्याचा मी प्रयत्न करीन. त्याचबरोबर गावातील म्हणजे प्रभागामधील सर्व <clears throat> अडचणी, समाजाने सांगितलेल्या अडचणी मी पूर्णपणे प्रयत्न करण्याचा पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. समाज प्रबोधन करण्याचा कार्यक्रम आम्ही करीत आहोत. समाजातील तळागाळातील लोकांना, समाजातील लहान मुलांना, शिक्षणापासून दूर राहिलेल्या विद्यार्थ्यांना समाज प्रबोधन करून शिक्षणासाठी प्रवृत्त करण्याचं काम मी करीत आहे. आव्हान असं करायचं आहे की प्रभाग क्रमांक आठमध्ये मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर होणार आहे, तरी सर्व मतदार बंधूंनी पैशाकडे न बघता काम करणारा आपल्या हक्काचा माणूस, ज्यावेळी आपली हाक त्याला मिळेल त्यावेळी येणारा माणूस आणि समाजाचं एक देणं लागतंय म्हणून काम करणारा माणूस आज ह्या प्रभागामध्ये आवश्यक आहे आणि ते काम माझ्याकडून शंभर टक्के होणार आहे. ज्या ज्यावेळी मला प्रभागातील लोक हाक मारतील त्या त्यावेळी रात्री बारा वाजले तरी मी उठून काम करण्याची माझी क्षमता असल्यामुळे मला सर्वांनी चांगल्या प्रमाणात मतदान देऊन विजय करावा ही सर्वांना माझी नम्र विनंती आहे.